उषःकाल हॉस्पिटलमध्ये मणक्याच्या आजाराचे शिबिर आठ व नऊ फेब्रुवारी रोजी शिबिराचं आयोजन. सांगली धामणी रोड येथील उषःकाल हॉस्पिटल येथे आठ व नऊ फेब्रुवारी रोजी मणक्याच्या आजारासंदर्भात शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून यावेळी सुप्रसिद्ध फिजिओथेरपिस्ट डॉक्टर ममता बियाणी मणक्याच्या आजाराबाबत आपल्याला मार्गदर्शन व उपचार प्रणाली यावर माहिती देणार आहेत.
नमस्कार, मैं डॉक्टर ममता बियानी उषःकाल फिजियोथेरेपी डिपार्टमेंट से आज आपके लिए एक न्यूज़ लेके आई हूँ. तर आठ आणि नऊ तारीखला आमच्या डिपार्टमेंटमध्ये एक शिबिर आहे, ते आहे मणक्याच्या आजारावर. मणक्याचा आजार म्हणजे काय? तुमचा कंबरमध्ये दुखणं, तुमच्या हातात पायात मुंग्या येणं, चालणं जास्त चालले की पाय बधीर होणं, पायात नंबनेस नाही तर आग होणं, जळजळणं, हे सगळे मणक्याच्या आजाराचे लक्षण असते. तर यामुळे आम्हाला वाटते की फक्त ऑपरेशनच एक पर्याय आहे, पण नाही, आता रोबोटिक उपचार पद्धतीने तुम्ही या सगळ्या आजारावर मात देऊ शकताय. तर आठ और नऊ तारीखच्या शिबिरचा लाभ अवश्य घ्या.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.